नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचं शूटिंग आमच्या बारामती तालुक्यामध्ये चालू असतं. या दरम्यान आम्हाला अनेक फोन आले की बाबा आपल्या सोलापूर, पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी पाण्याच्या मुळे खूप नुकसान झालेलं आहे. नदीला पूर आले आणि घरांमध्ये पाणी शिरलं आणि प्रपंच उद्ध्वस्त झाले, जनावरे मृत्युमुखी पडले. अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर हा आपला प्रपंच स्थिर स्थावर व्हायला किमान एक वर्षाचा कालावधी जातो. अशा दरम्यान दिवाळी तोंडावर आलेली आहे. असं असताना आमच्यासोबत या आपल्या खऱ्या गरजवंत लोकांची दिवाळीसुद्धा गोड व्हावी म्हणून सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुका येथील हळहळी या गावामध्ये आम्ही आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे, तेथील सक्रिय ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील यांनी आम्हाला वारंवार कॉन्टॅक्ट केला की बाबा आम्ही मदत घेऊ इच्छितो, तर तुम्ही योग्य माणसांना मदत द्या. इथली परिस्थिती खूप भयान झालेली आहे. येताना आम्ही बघितलं काय ओढ्यातून आलो, नदीकाठची परिस्थिती आजही शेते ओले आहेत, पिकं पाण्याखाली आहेत. अशी परिस्थिती असल्यामुळं आम्हाला असं वाटलं की आपण सुद्धा या मदतीचा एक हिस्सा व्हावा. आणि हा व्हिडिओ काढण्याचं कारण एकच आहे, ऑलरेडी आम्ही प्रसिद्ध आहोत, लोकांनी आम्हाला डोक्यावर घेतलेलं आहे, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना निदान कळावं की अशी अनेक गावं वंचित आहे, यांच्या माध्यमातून ही मदत जाणं गरजेचं आहे. अनेक तरुण मंडळे, कार्यकर्ते, समाजसेवी संस्था, अनेक गावं पुढे येऊन मदत करतात, पण नेमकी मदत काही लोकांना अजूनही मिळत नाही. पण या माध्यमातून अजूनही आपण पुढं आलं पाहिजे, एक माणुसकी जपली पाहिजे, आपल्यातील संवेदना जागृत आहे याचं दर्शन झालं पाहिजे. या हेतूने आम्ही ठरवलं की प्रत्यक्ष थेट त्या गावामध्ये जाऊन मदत करावी. तिला आम्ही माहिती घेतली, व्हिडिओ बघितले आणि म्हटलं अशा लोकांना आपण मदत करणं गरजेचं आहे. हसवणं हा आमचा एक कर्तव्याचा भाग आहे, परंतु ज्यावेळेस लोक दुःखी असतील त्यांच्यापर्यंत आपण पोचणं हा माणुसकीचा भाग आहे. या हेतूने आमच्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजच्या वतीने, संपूर्ण टीमच्या वतीने आम्ही जरी बाळासाहेब रामभाव, मी स्वतः सुभाषराव, आमच्यासोबत आमिर आहे, अजय वाघमारे, ही टीम जरी आलेलो असलो तर आमच्या संपूर्ण टीमचा या मदतीमध्ये खारीचा वाटा आहे. तर आमची मदत आपल्या या गावाला मिळावं. अगदी कर्नाटक बॉर्डरपासून काही अंतरावर हे गाव आहे. बरीच लोक इथले, हां, 10-12 किलोमीटरवर कर्नाटक बॉर्डर, पण महाराष्ट्रातील गाव आहे.
10-12 किलोमीटर.
अनेक लोक इथली कन्नड बोलत आहेत, जी भाषा आम्हाला समजत पण नाही, पण मराठी आणि कन्नड असा संमिश्र इथं मिलाप असलेला आपल्याला या निमित्तानं आम्हाला बघायला मिळाला. तर खऱ्या अर्थाने आमच्या माता भगिनींना, मायमाऊल्यांना, गरजवंत बांधवांना, आमच्या ज्येष्ठ नागरिकांना ही मदत मिळावी, फुलनाय पाकळ्या आमच्याकडून मदत व्हावी या हेतूने आम्ही ही मदत तुमच्यापर्यंत अर्पण केलेली आहे. विकासदादा, तुमच्यासारखी अनेक मेंबर, सरपंच, सदस्य आपल्या प्रत्येक गावामध्ये असावी, त्यांच्या माध्यमातून बिनधास्तपणे तुम्ही दिलदारपणे अशा काही गोष्टी मागाव्यात असं आम्हाला पुन्हा एकदा सांगू वाटतं. आणि निश्चितपणे की ही मदत आपण सत्कारमी लागली असं आम्हाला वाटतं. पण पुन्हा एकदा सांगतो, ह्या व्हिडिओचा हेतू एकच आहे की अशा अनेक वंचित गाव आहेत ज्यांच्यापर्यंत ही मदत पोचत नाही, ही मदत पोचावी.
नमस्कार. काही दिवसापूर्वी विदर्भ, मराठवाडा, सोलापूर जिल्हा असेल इतर भागामध्ये भयंकर अतिवृष्टी झाली. डोळ्या देखत हातातोंडाशी आलेली पिकं गेली, जनावरं वाहून गेली. पूर नद्यांना आले, ओढ्यांना आले, पाऊस थांबला, पूर पण ओसरले, पण समस्या मात्र कायम आहे. तर मंडळी, आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही असं केलं की आपल्या घरामध्ये दिवाळी होणार आहे, तर आपण सुद्धा ह्या काही जे पूरग्रस्त आहेत त्यांच्या पण घरामध्ये छोटीशी का होईना फुल नाही फुलाची पाकळीची मदत करून दिवाळी साजरी करण्यासाठी आपण मदत करूया. म्हणून आज या ठिकाणी आल्यानंतर रस्त्याने येताना किंवा गावामध्ये परिस्थिती बघितल्यानंतर एवढी भयान परिस्थिती आहे. रामभाऊनी सांगितल्या पद्धतीनं आम्हाला कुठं फेमस व्हायचं म्हणून हा व्हिडिओ बनवत नाही, तर जशी आम्ही फुल नाही फुलाची पाकळी मदत केली, आमच्या मदतीनं पूर्ण काय संकट जाईल असं नाही, पण तुम्हीसुद्धा मदत करावी, तुम्हीसुद्धा एखादं गाव निवडावं, पूरग्रस्त भागात पाहणी करावी आणि त्यांच्या पण चेहऱ्यावर दिवाळीचा हसू आणावं, हा उदात्त हेतू आहे. तर मंडळी, या ठिकाणी आल्यानंतर भयंकर परिस्थिती पाहिली. आपण सुद्धा या पूरग्रस्तांना मदत करा. आज ही वेळ त्यांच्यावरती आली, भविष्यात आपल्या आल्यानंतर हीच लोक आपल्या मदतीला धावून येणार आहेत. तर आज या ठिकाणी आलो, तुम्ही आमचं स्वागत केलं. तर या ठिकाणी जी काही मदत घेऊन आले तर आपल्याला मदत तर देणार आहे, पण अजून विनंती करतो की अजून काही गावांनी सुद्धा या गावात येऊन मदत करावी ही विनंती करतो.
रामकृष्ण हरी. संपूर्ण महाराष्ट्रभर अतिवृष्टीने शेतकरी कोलमडला आहे. त्यामध्ये शेतीचं नुकसान झालं, पिकांचं नुकसान झालं, त्याचबरोबर गुरं वाहून गेली, जीवितहानी झाली आणि यातून जगाचा पोशिंदा तो मात्र कोलमडलेला आहे, तो सावरू शकत नाही. आणि म्हणूनच आम्ही पूरस्थितीची बातम्या बघितल्या आणि त्या वेळी मनात आलं की आपला खरा धर्म असा आहे, जो दुःखात आहे त्याला आपलं त्याचं दुःख वाटून घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावी. किंवा चिखली रुतली गाय ती धड भाकड न पाहे, तिच्या ग्लानी होय काला बोला. गाय धड आहे का भाकडे न बघता तिचं दुःख आपण तिला बाहेर काढलं पाहिजे दुःखातनं. आणि या उदात्त भावनेने आम्ही या सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील हलहळ्ळी गाव या ठिकाणी आलो, परिस्थिती बघितली, शेतकरी कोलमडलेला आहे, कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि म्हणूनच पुन्हा सुभाषरावनी सांगितलं तसं आम्ही पूर्ण दुःख त्यांचं निवारण करू शकत नाही, पण त्यांचं दुःख वाटून घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. मी महाराष्ट्रातील सर्व सदन भागातील किंवा आता सुशिक्षित आहेत त्या सर्व बांधवांना विनंती करतो की जेवढी शक्य होईल आपापल्या पद्धतीने कुठल्याही गावात जिथं पूरस्थितीमुळे शेतकरी कोलमडला आहे, लोकांचं नुकसान झालं आहे, तिथं पोचून मदत करण्याचा प्रयत्न करा, हाच आपला खरा धर्म आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला आदरणीय विकास पाटलांनी त्याचबरोबर दादांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, ह्या लोकांची परिस्थिती आम्हाला सांगितली आणि खरी ह्यांना गरज आहे. आणि आल्यानंतर बघितलं खरंच ह्यांना गरज आहे, पूर्ण कुटुंब कोसळलेले आहेत. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करून जिथं शक्य होईल तिथं सर्वांनी मदत करा, कारण आपण महाराष्ट्रातील लोक अडचणीत आहेत आज आणि महाराष्ट्रातल्याच लोकांनी ह्यांना बाहेर काढलं पाहिजे. कदाचित आज ह्या अडचणीत आहेत, उद्या ती अडचण आपल्या येऊ शकते, त्यावेळी हीच लोक आपल्याला मदत करणार आहेत. म्हणूनच सर्वांना विनंती आहे, जेवढी शक्य होईल तेवढी मदत करा आणि यांना हात या.